ला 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 ला. कोकणची माणसं साधी भोळी, कोकणची माणसं साधी भोळी, काळजात त्यांच्या भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी, त्यांच्या काळजात भरली शहाळी. उंची माडांची जवळून मापवा, उंची माडांची जवळून मापवा, तिच्या गोवाला कोकण दाखवा.
नमस्कार मंडळी, मी कशिश बारे पुन्हा एकदा तुमच्या सगळ्यांचं सहर्ष स्वागत करते आपल्या चॅनलवरच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये. मंडळी, कसे आहात तुम्ही सगळे? मी अशी आशा करते की तुम्ही सगळे मस्त आहात, मजेत आहात, खुशाल आहात. आयुष्य मनसोक्त मोकळं असं जगत राहा, कारण मंडळी आयुष्य कसं कोड आहे ना, ते जगल्याशिवाय सुटत नाही. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे आयुष्य हे क्षणभंगूर आहे. एकदा निघून गेली वेळ ही पुन्हा माघारी येत नसते. त्याच्यामुळे जो क्षण ज्या क्षणी जसा पदरी पडेल तो क्षण तसा जगून घ्या. बाकी हे सगळं पटलं तर घ्या, नाहीतर सोडून द्या. तर मंडळी, आत्ता आपण असंच फेरफटका मारायला आजचा, आणि कुठे कुठे जाऊ, काय काय करू ते आपण तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि त्या व्हिडिओचा आनंद घेत त्याच्यामध्ये पहा. तर आत्ता आपण रानात जात आहोत आपली झाडं बघायला. आपल्यासोबत आपली आई आहे आणि आपलं छान सुंदर असं गाव हिरवगार, मस्त शेती वगैरे केलेली आहे आणि साड्यांचं कुंपण वगैरे घातलं आहे. चला तर मग आपण जाऊया आणि बघूया पुढे काय काय भेटते. बाय.
बरोबर कुठून करते ती? चला येते.
कोण? हं?
गेला ते बाबा. पूजा करते. गणपती आलं नव्हतं तेव्हा एवढ्या दोन मोठ्या पिकल्या. कुठं?
ना लागलाय ना चिबुड ना किती होती ती नेली.
नाही वाटतं भेटले नाही ते तुझ्या नशिबात भेटले.
ही देसा कशीसला नाही वाटतं कोणी नेला.
हे पण काय
मस्त आपल्याला kakdi भेटले.
आहे का इथं वरती बघ ना,
कुठं होते?
एक भेटले भेटले.
हा हा तिथे परवा नाही दिसली.
हे मला
आ
तर मंडळी अशा प्रकारे ही काकडीची वेल आहे आणि अशी मस्त पसरले इकडे.
ही चिबूड त्या आईने लावली नाही ती.
आणि गवत जास्त वाढले, चारा जास्त वाढले, त्याच्यामुळे त्याच्यात शोधायला लागत आहे. आपल्याला एक चिवूड आणि दोन काकड्या भेटल्यात.
परवा नाही दिसली ते आमच्या गणपतीला दिलेली
मंडळी बघ केवढी मोठी kakdi आहे.
मस्त भेटले पण ती बारकी बरी काकडी छोटी खायला चांगली मोठे नाही चांगली.
हो, इकडे पण एक आहे, पण छोटीशी आहे.
सारखं
ती तुला नाही दिसली?
हं?
घे. बारका
है ना? हा बघ, हा बघ,
बारका का नाव तयार नाही ना?
या बघा बारका चिबूड आहे पण तो तयार नाही.
तयार नाही,
हम्म.
तयार नाही.
बारीक आहे तो. सरळ करा त्याला,
खाली उभा
येल बाजूला करा, आडवा काढा आडवा.
मंडळी अजून एक चिबूड आहे पण तो पण तयार नाही.
अहो खाली वाकली होती ना, ना तोंडात पाती नाही की जातील हाक दिली तर. आ
उभी म्हणा काकडी
काल नाही आली यायला भेटला जा. पुढं पण बघा, येता येता थांबा. खाली तिकडं तो बघ येल पडवळ
ते बघ
पडवळीची व्हिडिओ काढायची होती ग, पण ते त्यांनी काढल्या.
म्हणजे पडवाला काढलेली.
तिची काढा.
ते ते वेगळे वाटतं, ते तसं जंगलात कसं बरं वाटतं.
मग आता यालाची काढ अगोदर बोलायचं तरी.
तर मंडळी काय असं हे निसर्गाची भेट आहे आणि निसर्गाची कोकणाला देण आहे. तुम्ही बघू शकता आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून. आता हे एखाद्या शहराकडचा माणूस आला तर म्हणेल काय हे गवत लावलेले, गवतात काय दिसत नाही, काय समजत नाही. पण याच्या आतमध्ये जाऊन आपण बघितलं की आपल्याला kakdi आणि चिबूड कसे भेटले, पडवळी भेटल्या, पडवळीच्या वेळी होत्या त्याची व्हिडिओ काढायला भेटली. पुढे कुठे एक एखादी वेल भेटली पडवळीची तर तीसुद्धा व्हिडिओ काढून तुमच्यापर्यंत पाठवेन. तर असं निसर्गाचं देण आहे. ही फक्त हिरवळ हिरवळ दिसते, मला कळणार नाही एखाद्या शहराकडच्या माणसाला की त्याच्या आतमध्ये नक्की काय सोनं पिकतं आहे ते. ते फक्त त्या शेतकऱ्या माणसालाच माहिती आहे, त्या गावठी माणसालाच माहिती आहे.
ती करा.
काय
काय सांगू हो, आलीस कधी ग?
आई चिबडीत जा
आले काय?
काल कुठं दिसलीच नाही मला.
आणि चिबडी स्वतः
आठव करताय त्याची. आज जाऊ का मी? आज जाऊ.
हां आज जा,
हा बघ म्हातारपणी कसा केलाय. kakdi मिळून दे तुला कुठेतरी इथं शोधून. आता असा उभा राहू
kakdi शोधून दे मला.
देतो शोधून ना तुला. खायलाच मी लावलेल्या स्वतः मी माझ्या बीबीला पाठवू.
शोध शोध.
भारती दिदीच माहित आहे ना?
हो
स्वतः मी तुला तुला काठी नाही का आणली, चप्पल पण नाही माझ्या पायात, चष्मा झाला सोबत. एक तरी गाव दे पोरीला माझ्या. काठी
नेलेस की काढून सगळे?
परवा एक चिबूड नेला आणि kakdi नेली. तिथनं वांदार आला होतं, तिथं बसलं होतं.
ओके.
म्हणला खातील म्हणून काढली. साड्या किती लावायला तारा किती माझ्या पोरीला एक तरी गाव दे. रस्ता बंद केला नाही इकडे ठेवायला ना. काय झालं दोन ग झाली बघ. मी आता वरण वरण स्वतः ना
हे बघा मंडळी kakdi भेटल्या, एवढ्या मोठ्या काकड्या आहेत बघा.
मोठी झाली ग. धर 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 माझी बाय, आठव काढ.
हो <laughs> मंडळी केवढी मोठी kakdi सापडली.
म्हातारपणी आखायला ग बाय. आणि माझ्या बीबीला आ आणि माझे पोर म्हणे हौसायला कुठनं ग आई आणू तर आता कोणशी काय देव. हे बघ ही आता पाना ती कोण घेता मी काढून.
अजून एक आहे, अजून ते दोन आहेत अजून.
ही पाना आता इकत घेईल ना ग ती.
हम्म
तो नाही मी बघ केवढे झाले ते मी गमतीत ना हाया कोणतरी खाल्ला.
वा,
हा बघ ना.
केवढी मोठी kakdi.
मोठे आहे कॉल कर माझी बीबीला बघू दे.
ए,
हाई कवली आहे ना खाण्यासारखी, काही नाही तेच.
बघ कोणती घावली.
ही बस जून झाली, ही नाही कोवली.
हम्म.
ही जून काय उपयोगाची, ती चुनचुन्या करा है ना.
कवळी kakdi. हम्म.
आता अजून बघ ना बाई खाली हे दे ना आपलं बी
ही बघ, ही बघ, ही बघ इकडे.
बघू बघू.
ही बघ, ही बघ. दिसली काय?
हो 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 ही लई मोठी झाली.
हात बघा नीट लागेल.
तारीत ना मी दिसली नाही मला न मी असं धान्य नाही येत आता काय. आता गॅस बंद करून आलाय.
बघ बघ केवढी मोठी kakdi.
हातात धरू
हातात धरी. अरे बघ केवढी मोठी kakdi.
हो केवढी झाली ती त्या पाल्यात न दिसली नाही ग मला.
आहे. हा
न वांदर येईल तेव्हा धाव. वांदर मी लावता.
मंडळी, अजून एक kakdi सापडली.
हो
काय उभा केलंय तो सांग?
बुजगव ना
बुजगाव ना. कशाला उभा करतात?
ते उभा कसा काय करता, वांदर बिंदर येऊ नये, कोणतरी माणूस आहे म्हणून असा ठेवायचा.
हा हा पाखरं बिकरं येऊ नये म्हणून.
नाही पाखरं आले तरी चालतील, पण त्या वांदरांना वाटला पाहिजे माणूस आहे उभा हात.
हा पक्षी बिक्षी. हा हात करून म्हणून त्याला पाचकवण्यासाठी ठेवलेलं आहे.
हा हा म्हणजे राखणदरी.
राखणदरी काय?
हा
होय.
राखण तिथं जाऊ तिकडं चिबूड असला तर
नको तिकडं, नको जाऊ गवतात ना, नको जाऊ तिकडं. चप्पल नाही घातलीस ना?
नाही मी ते जा
सगळं मंडळी, आपल्याला एवढ्या मोठे मोठे काकड सापडले आणि ह्याला बुजगावणं म्हणतात.
पण गावले
आणि तो का आणि कशासाठी उभं करतात ते आपल्या आईने सांगितलं आपल्याला. हे बघा, ही एक kakdi, ह्या दोन मोठ्या काकड्या आणि बघा अजून एक मोठी kakdi, अजून एक मोठी kakdi बारकीशी भेटली.
दोन्ही ने मग कोवल्या आहेत म्हणून.
चला मंडळी, नेमकं पावसाने हजेरी लावली आणि पाऊस आला.
हा
यो
आता एकदा माझा फोटो काय ह्या काकड्या घेऊन येत आहे तेव्हा
हे सावकाश आहे.
चप्पल नाही ना धानली नाही.
तर मंडळी असं रानातून येता येता आपल्याला जरा खैराचा काटा लागलाय. हां, रानातून येता येता लागले आपल्याला थोडंसं.
बाहेर पडत आहे.
बघूया रान बघूया आपण. तर मंडळी बघा ही सगळी खैराची झाडं आहेत तुम्हाला दिसत आहेत. आणि ह्यांचा आता बाजारात जो मार्केट भाव आहे ना तो खूप जास्त आहे. आणि बरीचशी घरं या झाडांचे खैराच्या झाडाचे खोड वगैरे विकून खूप पैसे वगैरे कमवतात किंवा त्यांची आर्थिक इन्कम सोर्स आपण बोलू शकतो की ही झाडांमुळे त्यांचा आर्थिक इन्कम सोर्स आहे, त्यांची स्टॅबिलिटी असते त्याच्यामुळे.
कलू आहे, हलबा आहे पण कलू आहे चांगलं.
बघा मंडळी हलबाय पण कळू आहे म्हणजे कळी आहे.
एवढा मोठा दे त्याला. त्याला बेडा करावा लागतो.
तर मंडळी हा मंडळी बघा ह्याला बेडा बोलतात. ओला शेतामध्ये गुरं वगैरे जाऊ नये त्यांच्यासाठी ते बेडा घातला जातो, म्हणजे इन शॉर्ट अडवणूक करण्यासाठी असं आपण बोलू शकतो.
कोकणची माणसं कशी काजूची लागवड करतात.
आणि बघा कोकणच्या माणसांचीच खरी संपत्ती काजूची झाडं. तर ह्याचं मोल आपल्याला आपण उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये येऊ ना तेव्हा कळेल, जेव्हा काजू लागतील तेव्हा कशी धांदल उडते. बघा कसं आहे वेगवेगळ्या पद्धतीने बुजवणं लावलं आहे पक्ष्यांचा, पाखरांचा, त्यांची भूल करण्यासाठी, माकडांची करण्यासाठी. बघा हे बघा कसं कसं एकदम अँटिक अँटिक आणि वेगवेगळ्या पद्धतीने बुजगणं लावलं आहे, जेणेकरून माकडं किंवा एक वांदरं किंवा इतर मोठे पक्षी वगैरे आले तर त्यांची चूकभूल करण्यासाठी किंवा ते शेतामध्ये शिरू नये आणि त्यांची जी लागवड लागलेली आहे त्या लागवडीला कुठल्याही प्रकारचं नुकसान होऊ नये म्हणून ते एक प्रकार असतो.
आणि आता आपण घराकडे जाऊया. पावसाने हैराण केले आणि आपल्याला थोडासा भू झालाय चांगलाच, आपटलो पण आहे आपण आणि रक्त पण आलंय. चला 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 चला. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत पहा मंडळी, अजून काही काही आपल्याला वेगवेगळं पाहायला भेटलं दिसलं तर तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करेन. तोपर्यंत व्हिडिओ पाहत राहा.
मग गावची
मस्त गावची हिरवळ असं वाटतंय, चादर पसरवले.
गार्डन मध्ये पैसे घालून जातात. इकडे बघ, ओरिजिनल
मुंबईला हे गार्डन पाहण्यासाठी आम्ही पैसे घेऊन जातो गार्डनमध्ये फिरायला.
ओरिजिनल Original garden.
आणि हे एक नैसर्गिक गार्डन तुम्ही म्हणू शकता. नैसर्गिक गार्डन व कसं आहे, पूर्ण हिरवेगार मखमल.
हे सुख फक्त कोकणातच,
हो, काय बोलते मम्मी?
हे सुख फक्त कोकणातच बघायला भेटणार आहे ना. ते पण घराच्या शेजारी एकदम मस्त.
हे काय आपलं घर, आपण घराजवळ आलेलो आहोत. हे आपलं घर आणि घराजवळ हे असं मस्त सुख. मुंबईला असं कुठे बघा पाहायला भेटतं का? सगळीकडे सिमेंट कॉन्क्रीटची घरं असतात आणि गार्डनला वगैरे पैसे देऊन जावे लागतात, फी वगैरे देऊन, त्यात पण एवढी गर्दी असते. असं मोकळं वातावरण कुठेच नाही पाहायला भेटत. तर सुख आहे गावात, कोकणात, जे आपण जगतो आणि आपण त्यासाठी स्वतःला नशीबवान समजलं पाहिजे. आणि मी आहे नशीबवान. आणि ईश्वराच्या हीच प्रार्थना असेल की पुढच्या पुढच्या जन्मीसुद्धा कोकणातच जन्म मिळू दे. कोकणात जन्म घ्यायला भाग्य लागतं, ते भाग्य होतं आपलं, म्हणून आपण इकडे जन्माला आलो. आणि हा सुंदर छोटा टुमदार असं आपलं घर. आणि आपण आता घराजवळ आलेलो आहोत. मम्मी kakdi बघ कशी मिरवते, मस्त काकड्या भेटल्यात आणि चिबूड भेटले. चला मंडळी, काकड्या चिबूड खायला या. बाय.
कोकणची लावले, कोकणची मग काकड्या आपण थोड्या लावले.
काय बोलते? हां.
कोकणची माणसांची माणूस केली. काय आपण देतो त्यांना? काहीच नाही. फक्त आल्यानंतर फक्त एक हाक मारतो. पण हाकेला उभे राहून बघ, काय पण देतात, जे आहे ते त्यांच्याकडे देतात, त्याच्यावर समाधान. हां.
तर मंडळी बघा, मम्मी इन शॉर्ट असं सांगते की कोकणची माणसं साधी भोळी. आपण यातलं काही लावलेलं नाही की आपल्या इकडचं राहणीमान नाही, तिथे काही झाडं वगैरे लावलेली नाही आहेत. तर आपल्याला हे आपल्या कोकणच्या माणसांनी, आपल्या माणसांनी त्यांची जी लागवड आहे ती कोकणात म्हणतात ना की एखादा माणूस आला तुमच्या दाराशी तर तो कधी रिकाम्या हाताने जात नाही, तसा तो प्रकार आहे. त्यांच्या रानात आम्ही गेलो, त्यांच्या रानात ही लागवड सगळी लागलेली होती, त्यांनी स्वतःसाठी सुद्धा घेतली आणि तिथलं काही तुकडा काही घास काढून आपल्यासुद्धा दिला. तर असं आहे कोकणच्या माणसाचं हृदय आणि तिथलं जीवन. तर अशी कोकणची माणसं साधीभोळी आणि शहाळ्यासारखी. तुम्हाला कसा वाटला हे कमेंट बॉक्समध्ये कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, जास्तीत जास्त लोकांपर्यंत शेअर करा आणि हो, आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू नवीन लवकरच नवीन एका व्हिडिओमध्ये. तोपर्यंत गुड बाय, टेक केअर.